हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी चाललो मस्त वावरात. हे पहा दोन तीन दिवसाच्या पाण्यानं कसं गांजरगावात वाढलं, रस्त्यानं भेवाय लागू राहिला. आणि आज कोणीच थांबलं नाही मला, कारण जरासा उशीर झाला मला वावरात यायला. तर दादा, बंधू, रुपा सगळे गेले पुढे आणि मीच आहो एकटी. आई भाकर घेऊन चालली आता वावरात. चला तर मग तुम्हाला दाखवतो मी वावरात जाऊन काय आहे. तर घाई घाई नाही एकटीच, म्हणून एवढा दम लागला चालता चालता. एवढे काही दूर नाहीत ते मला, पुढे जाईल. उशीर हा जरासा होतेच, कारण घरातले कामही आटपा लागत आणि स्वतःचे कामं आटपा लागत आणि मग बायाचं चारा पाणी करावं लागत सकाळी, दुपारी, संध्याकाळी तीन टाईम. पण आता सकाळचं करून आली मी, दोन टाईम आई करणार आहे बायाचं चारा पाणी. चला मग वावरात पोहोचल्यावर दाखवतोच तुम्हाला काय आहे हाल. तर
वाटते.
पेरलेलं टाइम
एक एक फट.
राऊंडअप नसते ते असं गावचं गाव
काम नाही जमत नाही तर हेच पेरदा अजित पंत फाईव्ह व्हेरायटी तर सोबत एक दिवस मारले चार चार वावर वावरासारखं ते अंगाचे नील होते.
कसं वाटलं मग शेकड्यात येऊन? हा कसं वाटलं? मला समजलंच ते खडे गोटे कसे काय टाकेलात ते.
आता फेर फेर चालले, डायरेक्ट एक दिवस फेरायला गेले झाले तिकडे. सोयाबीनचे फेर कुठले
सोयाबीन आता आणि फेर बसत आता.
आता डायरेक्ट
ते मंदात काय पेरलं होतं ना ती.
तीड अदुगर ला
आता फुले आलं.
तर तसं नका करू ना,
पराठी बरोबर लावला असता ना मस्त झाला असता आता एवढाला.
हा
ते तसं ते निंदा ते ते फरदळते डबल.
नाही करावं
झाडही नाही आता बसायला.
डायरेक्ट आता निंबा आपली कॅन नाही ना काही.
त्याचे कवटे मारता त्या गवताचे, ते बैलाला टाकतो मग मी, चांगलं गवत आहे.
चला झाल्या आमच्या गप्पा वावरात येऊन.
हो तणनाशक मारेल असेल ना त्याच्यावर का नाही?
नाही मारलंच नाही
आता चाललो आम्ही आमच्या वावरात. हे बा रुपा कॅन खालीच आणली का हो?
तिकडेच मारतात ते पहिले एक दिवस.
कारण आमचं बंडी अतिच तोडली आणि आतूनच पसारा घेऊन चाललो आम्ही आमच्या वावरात.
काय
आता
घरच्या घरी निंदन आहे आमचं.
लय फास्ट आली मी, निरा येताच.
काय एवढा अंतरानं होता पण तुमचा आणि माया होता का?
आता माझ्या बैल किती फसत जायचा का रस्ता काय सोपी आहे का तिकडला जाऊन पाहायचं तुम्ही आता. आता मी पायदल येईन, तुम्ही जाता.
हो मी जातोच बाई, इकून पैदल तिकून पैदल, मग माझी जीव लई थकते. काय लय इकून जातं सामान राहते न त्यात एवढं नाही काही होत.
सामायल नाही, रस्ताच लय फसलीचा आहे तो. मी म्हणत उतरतो
मग
माणूस म्हणे की तुझी सोबती मामा कंठ पट पट देवा. पण तुम्ही दूर होते. मी म्हटलं सोनूबाई
इकडे पुढे फसतात का बैल?
मग काय तर इकडे मंदात
हो का, लय गार आहे.
लय गार आहे. जास्त म्हणलं ते घरी खावा म्हणून. हो माय बाई, ही पुंजी आपल्या वावराच्या कोपऱ्यावर
कोणा टाकले हे? सरदार भावानं टाकले ही पुंजी. हे पास आहे, वावरात नाही आलं की हे शेजारी पाजारी कसे करतात. पण हे दोन तीन दिवसाच्या झडीनं पाय ना सोयाबीन आपलं कसं झालं.
फुलं आले.
हे पा दोन तीन दिवस दोन तीन दिवसाच्या पाण्यानं सोयाबीनला एकदम फुलं आले आणि वाढलेले मस्त. नीरा उली उली होतं, खत टाकायला आलं होतं.
मस्त झालं हो आता.
बस दसऱ्याला सोयाबीन येते, दसऱ्याला फक्त नोटाच मापा लागत आता. अरे बापरे, पराठी लय मस्त झाली पा पराठी आमची. मग तीन खतं टाकले होते ना मिक्स. <laughs> हे गेलंच काय एवढं वाहून, हे एवढं वाहून गेलं आमचं बाबा. तरी मागच्या वर्षीपेक्षा जरा कमीच गेलं, कारण पावसाळा यावेळेस कमी आहे.
वावरात काल देता ऊन खाले अटी बसले होते आपल्याला चौघ जण इथे. भाकरी खा कॅना विना.
झाला झाल्या शेजाऱ्या पाजाऱ्या संग गप्पा मारून चार पाच दिवस झाले वावरात नाही आलो तर. आणि या मग आता जेवायले, जेवायला आणलं मस्त आज ढेम ढेमशेची भाजी, लोणचं, ओहो लाल मिरचीची चटणी, डाळ, लड्डू आणि रात्रीचं चिकन. या मग जेवायला मस्त वावरात.
टावेलावर नका धरू, टावेलावर नका धरू म्हणतो.
आज आज तर मज्जाच आहे जेवायची वावरात, कारण की घरी जेवणही करा वाटत नाही आणि पलंगावून उठाय वाटत नाही. आज किती वाजले? अकरा दहा.
आणि तुमच्याजवळ सांगू नाही आता आम्हाला त्यांना.
आता पाय तुम्ही थांबा, पावणे दहा वाजता जेवण चालू आहे आज. घरी दोन आणि तीन सकाळचं जेवण. वांगे आणले का हो लावायले?
हम्म.
चला आता झालं मस्तपैकी जेवण आणि ड्युटीचा हे बी घातला आणि ड्युटीची वर्दी बी घातली. आणि माणसाचं कसं काय माहीत, कुठे जायचं असलं की लवकर होते, गावाला जायचं असलं की लवकर होते, वावरात असलं की लवकर होते. पा दादा कुठे आहेत, बंधू कुठे आहेत आणि रुपा कुठे चालली काय माहीत.
तिच्या सतरा बोंद्र्या घेऊन. हे बंधूचे तास टाकतो आता मी. आणि बंधूचे जी रुपाचे तास दोन आणि ही माय तास दोन. आता रुपा येऊ का नाही येऊ, आम्ही दोघी जणी राहिलो पण काही एवढं जास्त नाही, पण तरी निंदून घ्यावं लागते. पाणी बिणी आलं तर हेच जीवाच्या वर जाते मग. हरायचा टोका मस्त निंदला रुपये. <laughs>
काय म्हणलं?
हराय अशी निंदत असतात का
कोणा नेली मला काय सांगता?
ते तर पायवतात असतात.
कुठे आहे? म्हणजे एवढे मोठे काय ते पडीत निंदू का नाही मा हाय हो.
फक्त पराठा पराठाच मोकळ्या केले.
मग पराठ्या पराठ्या मी नाही त्यानेच काप. अ बाबा तन पुरला म्हणजे फुलट नाही पुरलं ना. तुम्ही आता लावली असती या जाऊन पाय.
पा रुपाचं निंदन, रुपाचं निंदन दाखवतो मी तुम्हाला आता. हरायचा टोका कसा काढला रुपानं तर थुक्याले थुक्या लावून दिला न हो पुढे. हे एवढं तणाचं होतं हरायचे टोके, म्हणजे हरायचं आहे ती सगळी. आणि रुपाचं निंदन पा, पराठीले गोल करून टाकलं फक्त. हे ती बी आणि ती बी पराठीला फक्त गोल करून टाकलं, झालं काम तिचं. चला झालं आमचं निंदन चालू आता. आता कोणी अटपत नाही कोणाले. हे पा लागली रेस आणि मी आव सगळ्यात मांग. चला मलाही जावं लागते याच्या सोबतच. पुरले आमचे तसं आता रुपा निंदूच राहिली. लय दूर आहे आमचं वावर, हे लय दूर त्या पाटाच्या तिकडे ते जे दिसते दाट दाट तेवढ्या दूर आहे आमचं वावर. दोन पाट पाडले आणि एक पाट तर आज झाला. आता उद्या पाहू काय होते काय नाही. तेवढे दादाचे तेवढं दादाचं एक तास राहिला आता, तेवढं घेतो आणि निघतो घरी मग. पराठी पहा किती मस्त आहे आमची. आणि पराठीला एकदम मस्त फुलं पात्या पकडले. हे पा फुलं आल्या, फुलं आले, पात्या आल्या आणि सगळी एवढ्याली पराठी वाढली आमची आता. कशी आहे मग पराठी आमची कमेंटमध्ये सांगा. हे पा एकसारखी बसेल आहे आणि तिकडे दूर तर लयच मस्त दिसू राहिला व्हिडिओ. आणि वातावरण इतकं मस्त झालं आता संध्याकाळचं, मस्त हवा सुटू राहिली आणि ऊन नाही काय नाही. पण आज दिवसभर एवढं ऊन तपलं की मरणाचं. डोंबडू तुले चारा पाणी केलं नाही का जाई ना बरोबर. उमा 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 एवढा कल्ला करत असतात का? हो? थांब आता करतो मी चारा पाणी. चारा आणला तुला लय मोठा वावरातून. मी तर दोन्ही इकडून चालतच आली हो माय.
कालच्यानं मार्ग सगळं हे पाठवा
तिकडून इकडूनही चालत गेली, तिकडूनही चालत आली. माय पाय किती गैली असती. या चहा प्यायला.
काय बोललं नाही मला इकडून शकलं बस फाड्यावरूनच आणलं आपलं. मी मला पुरलं थैली द्यायला होती आणि घरी आले.
स्वामी म्हणजे मान सोनबाई त्यासाठी लय वाकोड शकलं थांबलं, तू आली नाही.
नाही थांबलो होतो तरी.
हो.
मी थांबली होती ना, मी तुमची वाट पा मामा आले होते तेच.
आणतो रे इकडे शिशी, पाणी पितो मी.